जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अपशिंगे मिलिटरी, तालुका जिल्हा सातारा सादर करीत आहे इयत्ता दुसरीतील कविता कणभर तीळ.
आज आपण बघणार आहे मराठीतील कणभर तीळ ही कविता. या कवितेमध्ये कोण कोण आहे? तर तीळ आहे, वाटाणा आहे, फुटाणा आहे, शेंगदाणा आहे. आता आपल्याकडे सुद्धा आहे, वाटाणा आहे, फुटाणा आहे, शेंगदाणा आहे. पण तीळराव कुठे गेले? त्यांना आपण शोधूया. आहात ना तयार? वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना. वाटेत भेटला, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. तीळ चालला भरभर थांबत नाही पळभर, तीळ चालला भरभर थांबत नाही पळभर. तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही सांगायला वेळ नाही, थांबायला वेळ नाही सांगायला वेळ नाही. काम आहे मोठं मला नाही सवड, काम आहे मोठं मला नाही सवड. ऐक तर जरा पहा तर खरा, ऐक तर जरा पहा तर खरा. कणभर तिळाचा मनभर नखरा, कणभर तिळाचा मनभर नखरा. बघा तरी थाट, बघा तरी थाट, सोडा माझी वाट. बघा तरी थाट, सोडा माझी वाट. बघूया गंमत करूया जम्मत, बघूया गंमत करूया जम्मत. चला रे जाऊ याच्या बरोबर, चला रे जाऊ याच्या बरोबर. तीळ चालला भराभर वाटेत लागले ताईचे घर, तीळ चालला भराभर वाटेत लागले ताईचे घर. तीळ शिरला आत थेट स्वयंपाकघरात, तीळ शिरला आत थेट स्वयंपाकघरात. ताईच्या हातात छोटीशी परात, ताईच्या हातात छोटीशी परात. हलवा करायला तीळ नाही घरात, हलवा करायला तीळ नाही घरात. ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून.
ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात, घाल मला पाकात, हलवा कर झोकात. ताईने टाकला तीळ परातीत, ताईने टाकला तीळ परातीत. चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत. इकडून तिकडे बसली हलवीत, इकडून तिकडे बसली हलवीत. शेगडी पेटली रसरसून, शेगडी पेटली रसरसून. वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, गेले घाबरून, गेले घाबरून.